वंध्यत्वाचा सामना करणाऱ्या जोडप्यांचे पालकत्वाचे स्वप्न होणार साकार. खारघरमध्ये motherhood fertility and I V एफने next generation fertility treatment सेंटरचा केला शुभारंभ. हल्लीच्या काळात जोडप्यांमधील सगळ्यात मोठी समस्या म्हणजे वंध्यत्व. अशा जोडप्यांच्या पालकत्वाचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मदरहूड हॉस्पिटल्सने खारघरमध्ये त्यांचे अत्याधुनिक motherhood fertility and I V F centre सुरू केले. हे केंद्र प्रजनन उपचारांच्या शोधात असणाऱ्या जोडप्यांना क्लिनिकल तज्ज्ञ, भ्रूणशास्त्रातील आधुनिक तंत्रज्ञान, अत्याधुनिक I V F lab आणि सकारात्मक गर्भधारणा साध्य करण्यासाठी जोडप्यांच्या प्रवासाला पाठिंबा देण्यासाठी एक अनुभवी टीम उपलब्ध करून देत आहे. या शुभारंभ प्रसंगी बोलताना मदरहूड हॉस्पिटल्सचे सीईओ श्री विजय रत्न व्यंकटरमण यांनी विशेष माहिती देताना सांगितले की, नवी मुंबई आणि जवळपासच्या जोडप्यांना यशस्वी प्रजनन उपचार देण्याचे आमचे मुख्य उद्दिष्ट आहे. डॉक्टर रीटा मोदी, वरिष्ठ I V F सल्लागार, motherhood fertility and I V F Kharghar यांनी क्लिनिकल प्रगतीचे महत्त्व अधोरेखित केले. नवी मुंबईतील खारघर येथील motherhood fertility and I V एफच्या शुभारंभ प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित नवी मुंबईच्या डी सी पी रश्मी नांदेडकर यांनीही आपले विचार मांडले की, कुटुंब सुरू करणे हे प्रत्येकाचे स्वप्न असते. पालकत्वाचे स्वप्न साकार करण्यासाठी मदत करत मदरहूड हॉस्पिटल्सच्या या सकारात्मक उपक्रमाचे मला कौतुक वाटते. खारघर येथील मदरहूड हॉस्पिटल्सच्या फॅसिलिटी डायरेक्टर डॉक्टर रुपाली सुनील कदम सांगतात की, खारघरचा वेगाने विस्तार होत असून हे आरोग्यसेवेचे केंद्र बनत आहे. प्रजनन उपचारांची दिवसेंदिवस मागणी वाढत असून या नवीन केंद्राच्या माध्यमातून आम्ही परवडणाऱ्या दरात उच्च दर्जाचे प्रजनन उपचार पुरविणे हे आमचे ध्येय आहे.
Ma'am. As we all know, light is a symbol of prosperity and brightness. Hence, to mark this auspicious occasion, I now invite our chief guest, D C P Rashmi ma'am, with our eminent dignitaries and Doctor Rita, Doctor Surbhi, Doctor Anuja, Doctor Anita and
जरा मोबाईल खाली घेता का जरा? सर, इकडे बघा. पुस्तक घ्या ना, पुस्तक घ्या ना.
अ, आपल्या आजच्या प्रमुख पाहुण्या, अत्यंत डॅशिंग असं व्यक्तिमत्व आणि आमच्या लाडक्या माननीय D C P Rashmi Nandelkar madam, आमचे सर्व लाडके डॉक्टर्स, आमचा अभिमान, उपस्थित प्रेस आणि मीडिया पर्सनल, आमची सर्व पत्रकार मंडळी आणि माझे सहकारी, आपण सर्वांचे आजच्या या मदरहुड फर्टिलिटी आणि I V एफच्या उद्घाटन सोहळ्याला मनपूर्वक स्वागत. Warm welcome to all of you from on behalf of entire Motherhood management. Okay. So Motherhood, Motherhood is basically a Bangalore-based organization specialized in mother and child and I V F vertical. We have total असा की नवी मुंबईच्या जोडप्यांना best I V F advice आणि ट्रीटमेंट त्यांच्या अगदी जवळ मिळेल आणि त्यांना मुंबईला यापुढे प्रवास करण्याची गरज नाही आहे. So about our I V F department, our technology, our expertise, our services available, Doctor Geeta, our senior I V F consultant, will speak in detail in her talk. So with this, and once again, we have a strong belief that soon we will become a trustworthy name in fertility and I V F services also in Navi.
All of us have that feeling of showering our love, affection, and uh, care for our little one. Uh, so, uh, if we talk about Indian ethos, our ethos are like Sarva Tirthamayi Mata, Sarva Dev Maya Pita. So, which means that so much importance we Indians attach to parenting.